जिल्हा अधीक्षक भूमी अभिलेख कार्यालय धाराशिव व उपजिल्हाधीक्षक भूमी अभिलेख कार्यालय तुळजापूर यांना आपण निवेदन दिलेले आहे आप प्रामुख्याने आपल्या मागण्या का काय आहेत त्या आमच्या मी मागील तीन ते चार महिन्यापासून किंवा आता सहा महिने झाले सहा महिन्यापासून पाठ वारंवार निवेदन देत आहे निवेदन देऊन आंदोलनही झालेले आहे आंदोलन असे तीव्र स्वरूपाचे आंदोलन झालेले आहे कि मुख्यालय घाण्याचा विषय असत किंवा त्यांना रेकॉर्डिंग पत्रकार परिषद घेऊन रेकॉर्डिंग दाखवल्या एवढ्या सगळ्या सर्व गोष्टी दाखवतात एकही कारवाई त्यांच्या कुठल्या किंवा मुख्य राहणे यांच्याकडनं माझी काय मागणी प्रमुख मागणी जी जी राहत नाहीत त्यांच्याकडनं वसुली करण्यात यावी त्यांच्या तत्काळ गुन्हे दाखल करण्यात यावी ही सोपी मागणी आहे एकही कर्मचारी त्यांचे अधिकारी मी रेकॉर्डिंग पत्रकार परिषद घेऊन सगळ्यांना दाखवलं तरी त्यांनी कुठली कारवाई कर तरी आता मी नंतर आत्मदन केलं आमच्या महिलेनं आत्मदन करायचा प्रयत्न केला ऑफिसमोर आनंद टळला एवढे मोठे आंदोलन करून सुद्धा त्यावेळेस एकही अधिकारी ऑफिसमध्ये नव्हता तरी आम्ही समजपणा दाखवून एक महिन्याचा त्यांनी टायमिंग घेऊन दिला आम्हाला आता तो महिना पण होत आला आता आम्ही आमचं एवढंच एक म्हणणं आहे की आमच्या राष्ट्रीय आंदोलनासह सांगितलं होतं की आता यापुढं आंदोलन करू नका याच्या आंदोलन करून हे काय गेण्याच्या कातडीचे जे अधिकारी आहेत ते कुठलेही तुम्हाला वाव येणार नाही याच्यापुढे आंदोलन करू नका जे काय करायचंय ते डायरेक्ट त्यांच्या तोंडाला पाचा आणि काढवा ठेव तर मी सोळा तारखेपर्यंत शांत बसणार आहे सोळा तारखेच्या पुढं सोळा दोन त्या पुढं अधिकाऱ्यांनी कुठली कारवाई केली नाही किंवा के मला कुठलं लेटर मिळालं नाही कारवाईचं तर सतरा तारखेपासून जो अधिकारी दिसत असो अधिकारी की जिल्ह्याचा असेल किंवा तालुक्याचा असेल जे अधिकारी ऑफिसच्या खुर्चीवर बसतील त्याच्या तोंडाला तो काळापासून कालपासून गाड्या आपण निवेदनामध्ये उपाधीक्षक हे सहकार्य करत असेल किंवा आभई देत असेल असं निवेदनामध्ये नमूद केलेलं आहे नेमकं काय उपाधीक्षक काय करत आहात एवढे पुरावे देऊन सुद्धा कुठला अधिकारी कारवाई करत नाही देतोय ना का नाही आता एवढी आंदोलन सगळ्या गोष्टी होत्या एखादी महिला स्वतःच्या अंगावर काय आंदोलन करायला पाहिजे तरी त्यांना कुठले घाम फुटत नाही याचा अर्थ काय की तो अधिकारी सगळ्यांना सांभाळून घेतो किंवा त्यांचं काहीतरी धागेदोरी किंवा देणं गिर्या काही आहे ही शंका आहे त्याच्यामुळे मी तेच म्हणले की ह्यांचं कुठे धागे मांधे आहे कारवाई करत नाही या संदर्भात प्रशासनाकडून आपल्याला काय उत्तर प्राप्त झालेलं काही सुद्धा आणि यांनी एक महिन्याखाली फक्त सोळा तारखेपर्यंत कारवाई करून देतो दहा तारखेपर्यंत त्यांनी सांगितलं होतं पण मी सहा दिवस पुढं वाढून दिलेत कुठलीही कारवाई त्यांची हात होती त्याच्यामुळं मी आंदोलनात ठाम आहे आता अधिकारी कुठले दिसेल मला की त्या तोंडाला तो काळापासून अचानक तोंडाला काळापासून त्याची गाडा का दंड काढली जाईल आणि ही सर्व जर काही अनुचित प्रकार घडला तर याला प्रशासन जबाबदार आम्ही लोकशाही मार्गाने सगळे आंदोलन केली आम्हाला कायदा हातात घ्यायची गरज नव्हती पण शासनाला किंवा अधिकाऱ्याला कळतच नसेल आमच्या पुढे पुढं पर्याय आहे